तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत रेशीम उद्योग शेतकरी बांधवांच्या भेटीसाठी. पाहूया आपण त्यांनी कशा प्रकारे स्ट्रक्चर उभं करून स्वतःचा व्यवसाय वाढवला आहे. हा तरुण बांधव आपल्यासोबत आहे. दादा, कॉलेज नाही का आज?
नाही आज कॉलेज आहे.
सुट्टी आहे का?
हो, नाही सुट्टी आज.
सुट्टीच्या दिवशी हां, सुट्टीच्या दिवशी परिवाराला मदत करायला.
हो. हो.
ताजी तुती कोणती जाती सांगता येईल का?
V1चं आहे.
V1चं आहे.
हां.
किती आणले यावेळेस बीज? किती आणले अळीचं?
225.
225. कसं भेटलं? केवढ्याला एक बीज भेटलं त्याचं?
ते 100 अंडे 3650 रुपयाला भेटतात.
अळी 100 अंडे 3650 रुपयाला, म्हणजे लय महाग नाही.
हां, महाग नाही.
एका बॅचसाठी किती किती लागतात? किती म्हणजे पाल्यावर आहे.
आपलं पाल्यावर आहे ना, एकरभर पाला असला तर 250 अंडे निघतात ना.
एकरभर जर पाला असेल तर 250 अंडे निघतात.
हां.
याच्यावर कोणतं पावडर मारतात तुम्ही?
त्यावर ते विजेता सप्लिमेंट आहे, पुन्हा नंतर उजी माशीचं पावडर आहे.
अच्छा, माशीमुळं अळीला काही परिणाम होतो का?
हा, माशीमार परिणाम होतो ना, ते डंक मारला की आळी वाया जाते, त्यात अंडा नवीन तयार होते.
अंड नवीन तयार होते,
हो, मग ते अंड्यापासून पुन्हा नवीन माशी तयार होते.
अंड्यापासून पुन्हा नवीन माशी तयार होणार. आता याला किती दिवस झाले आपल्या बेडला?
ह्याला 14 म्हणजे 17 दिवस झाले तर.
17 दिवस झाले. अजून किती दिवसाला काढतात यार? खोसला तयार होता याचा?
ह्याचा आता 2 ते 3 दिवसात चंद्रिका पडतील, तिथून पुढे 8 दिवसात येते.
2 ते 3 दिवसाला चंद्रिका पडल्यानंतर 8 दिवसाला काढा येतो.
हो, 8 दिवसाच्या मध्ये येता येतो, 6-7 दिवसात.
म्हणजे पूर्ण किती दिवस वेळ लागतो याला? 15 दिवस?
पूर्ण टोटल 1 महिना.
एका महिन्यामध्ये बॅच तयार होते.
हो, 1 महिन्यात.
आणि ही बॅच तयार झाल्यानंतर किती किलो माल निघतो खोसला?
ह्यात 225 अंड्याला 2 क्विंटल, 2.10च्या जवळजवळ.
काय क्विंटल विकतंय सरासरी?
आता सध्या 70,000 रुपये चालू क्विंटल.
70,000 रुपये क्विंटल.
हो,
जर 2 क्विंटल निघाला तर
1,40,000 रुपये होतो.
1,40,000चा व्हायला.
हो,
किती एकरवरती पाला लावलेला आहे आपला?
आपला 1.25 एकरचा आहे.
1.25 एकरवरती पाला लावलेला आहे.
हो,
अशा बॅच किती तुम्ही काढू शकता त्या 1.25 एकरमध्ये?
एक वर्षामध्ये 4 ते 5 जातात.
एका वर्षामध्ये 4 ते 5 जातात.
हो,
सकाळी 2 तास काम करता का 1 तास काम करता?
2 तास
2 तास काम दिवसभरामध्ये.
दिवसभरात, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास.
सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास, दिवसभरामध्ये 2-2 तास काम करून
हो
एक महिन्यामध्ये 1.5 लाख रुपये कमवता.
हो, भाव असल्यानंतर
शेतकरी मित्रांनो, भाव असल्यानंतर मार्केटमध्ये याचे चांगले पैसे होतात. आणि याला जसं आपण जनावरांना पाला चारतो तसं अगदी त्याच प्रकारे या ठिकाणी आळ्यांना पाला चारून जो खोसला तयार होतो त्याला मार्केटमध्ये चांगला दर भेटतो. आपला काकांचा पाठीमागचा सुद्धा आपण त्यांचा व्हिडिओ घेतला होता. आज त्यांचा पूर्णपणे बेड तयार झालेला आहे आणि ते कशा प्रकारे त्यांच्या आळ्यांना पाला टाकत आहेत पाहू शकता. पाला कापायला हातानंच कापता, इळ्यानं का मशीन वगैरे आहे तुमच्याकडं?
वेळानच करता मग.
विळ्यानंच कापता. ह्या तुतीची कटिंग केलेली आहे आणि त्यांच्या कोंबड्या सुद्धा आहेत.
सर.
हा तरुण बांधव आपल्या परिवाराला मदत करतो. तू ती किती दिवस झाली लावलीला?
याला 3-4 वर्ष झाले लावून.
3-4 वर्ष झाले लावून.
हो.
एक 2.5-3 फुटावरून कट करतात. कट केल्यानंतर परत त्याला फुटवा येतो. आता याचं कांडी जर लावायची म्हणलं शेतकरी बांधवांना तर कशा प्रकारे लावली पाहिजे?
ह्याचे 2-3 डोळे ठेवून लावले तरी चालतात.
कशा प्रकारे डोळे ठेवतात दाखवता का एकदा शेतकरी बांधवांना?
आता हे जे आहे का, हे असे 3 डोळे ठेवून जमिनीमध्ये पुरावं लागते.
3 डोळे ठेवून जमिनीमध्ये पुरल्यानंतर
हा, याला पुन्हा 1 महिन्याच्या नंतर वाढ होती.
1 महिन्यानंतर वाढ होते.
हा, याला फुटायचे चालू होते.
सरासरी यातून वर्षभरामध्ये शेतकरी बांधवांना चांगला उत्पन्न घेता येते किंवा घेतात, तुम्ही घेतात.
हो.
हे उदाहरण महाराष्ट्रासमोर आहे.
हा.
महाराष्ट्रातील प्रत्येक तरुण मित्राने शेतीकडे वळलं पाहिजे, व्यवसायाकडे वळलं पाहिजे आणि शिक्षणही केलं पाहिजे. तुमचं शिक्षण काय झालंय?
हो. 12वी झाली.
12वी झाली. कुठल्या विषयामध्ये?
इथं टोकवाडीला.
अच्छा, पण कुठल्या विषयामध्ये झाली 12वी?
हे माध्यमिक.
माध्यमिक विद्यालय.
हा.
बरं, आता पुढं काय करताय?
हो. काय नाही, आता हे काय शेतीच.